Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
नाशिक ते पुणे प्रवासा दरम्यान बॅगेतील सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची घटना रविवार दिनांक एकोणावीस मे रोजी घडली आहे. तर चोरटा बसमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. संग्राम शिवाजी भाकरे, राहणार माळवाडी, पुणे हे रविवार दिनांक एकोणावीस मे रोजी नाशिकहून पुण्याला येण्यासाठी सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान एस टी बस क्रमांक एम एच बारा व्ही एफ एक्क्याण्णव ब्याऐंशीमध्ये बसले. बस चहा पाण्यासाठी आळेफाटा येथील हॉटेल फाउंटनवर थांबली असता भाकरे यांच्यासह बसमधील काही प्रवासी खाली उतरले. या संधीचा गैरफायदा घेत चोरट्याने बसमधील प्रवाशांच्या बॅगा उचकत असताना भाकरे यांच्या बॅगेतील एक लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीचे अडीच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरट्याने लंपास केलाय. भाकरे हे पुण्यात उतरल्यानंतर आपल्या बॅगमधील सोन्याचे दागिने चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आलंय. त्यानंतर त्यांनी लगेच त्या बसमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यातले चित्रण घेतल्यानंतर आळेफाटा या ठिकाणी चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आलंय. त्यांनी लागलेच पोलीस आळेफाटा ठाण्यात तक्रार दिली आहे. आळेफाटा पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लोंढे करत आहेत. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.